ही अपडेट काय आहे, नक्की परिपत्रक काय आलेलं आहे, हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर पाहत आहे जे काही परिपत्रक आलेलं आहे तेही आपण सविस्तररित्या पाहणार आहे. काय नक्की त्यामध्ये सांगितलेलं आहे, सेकंड फेज होणार आहे का नाही. सेकंड फेज शंभर टक्के होणार ही आनंदाची बातमी आहे, कारण ह्या परिपत्रकावरून समजते. पण त्यामध्ये नक्की काय संधी, कोणाला संधी, ते आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, सर्वांनी या चॅनलची लिंक सर्व मित्रांपर्यंत, ग्रुपपर्यंतवर शेअर करा आणि जर आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, तुम्हाला स्क्रीन दिसत आहे, स्क्रीनवर पहा परिपत्रक आहे की पवित्र पोर्टल शिक्षक भरती वयोमर्यादा संपत असलेल्या उमेदवारांना संधी देण्याबाबत. पण ही जी काय हेडलाईन्स आहे, पण ते नक्की हेडलाईन्स आहे ते त्या संदर्भ नक्की काय आहे, कोणतं परिपत्रक आहे, तर ते आपण पाहणार आहे. मित्रांनो, जर तुम्हाला स्क्रीन ब्लर दिसत असेल थोडी, तर तुम्ही क्वालिटी जरा हाय करा. तर सर्वात प्रथम मित्रांनो तुम्ही पहा, हे जे काय परिपत्रक आहे ते हे महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या माध्यमातून हे आत्ता त्यांनी म्हणजे शेअर केलेलं आहे. ठीक आहे, त्यांनी काढलेलं आहे परिपत्रक. आता एक परिपत्रक कधी काढलेलं आहे ते पण पाहू आपण. दिनांक सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे आजच हे परिपत्रक जाहीर केलेलं आहे. तर काय आहे नक्की काय आहे तर आपण पाहूया मित्रांनो. तर पहा, येथे त्यांनी स्क्रीन जर ब्लर दिसत असेल तर थोडी ती तुम्ही क्वालिटी त्याची हाय करा. हे पहा, प्रति आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य पुणे, हे जे काही त्यांना हे केलेलं आहे. आता विषय काय आपण पाहू मित्रांनो. विषय की दोन हजार बावीसच्या शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये पहिल्या टप्प्याच्या अपात्र, गैरहजर, माजी सैनिक आणि दहा टक्के कपात ही बाकी राहिलेली सर्व जागा दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार असून दिनांक पहा दिनांक तेवीस दहा दोन हजार तेवीस पर्यंतच्या पहिल्या टप्प्यातील वयास कोरोना काळातील दोन वर्षाची शिथिलतासोबत असलेल्या धारकांना दुसऱ्या टप्प्यामध्ये समाविष्ट करून घेण्याबाबत येथे त्यांनी काय सांगितलेलं आहे. तो विषय तो खूप महत्त्वाचा आहे, जो काय दुसरा होणार आहे मित्रांनो. आता ह्या परिपत्रकावरून तुम्हाला समजेल मित्रांनो की दुसरा टप्पा हा शंभर टक्के होणार, शंभर टक्के, आणि त्यानंतर तिसरी टेट होणार, किंवा हा दुसरा टप्पा आता चालू होईल काही दिवसात, त्याची प्रोसेस चालू होईल, त्यानंतर तिसऱ्या टेटचं नोटिफिकेशन लवकरच. तर पहा, पुन्हा एकदा विषय पहा मित्रांनो काय सांगितलंय. ह्या जो काही स्क्वेअर आहे त्यामध्ये पहा की दोन हजार बावीसमध्ये जी काही आपली शिक्षक भरती चालू होती, जी झालेली आहे, तर ह्या टप्प्या जी काही शिक्षक भरती झाली त्यामध्ये बरेच असे कॅन्डिडेट आहेत की जे ऑलरेडी जॉईनिंग होते, दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये होते, त्यांनी परीक्षा दिली होती, त्यांनी ऑप्शन दिले होते पवित्र पोर्टलवरती, आणि त्या तर त्यांना मनासारखी शाळा भेटली नाही, परंतु नंबर लागला, ते काही कारणास्तव तिथे गेले नाही, जॉईन झाले नाहीत. अशा अपात्र किंवा गैरहजर जागा. अपात्र कोण, जे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनमध्ये निघालेले उमेदवार आहेत ते अपात्र उमेदवार, अशांच्या जागा. त्यानंतर पुन्हा माजी सैनिक, पहा हे जे काय माजी सैनिक आहेत, माजी सैनिकांच्या जागा तुम्हाला माहिती आहे दोन हजार सतराच्या भरतीमध्ये एक हजार ते बाराशे म्हणजेच हे ज्या जागा होत्या त्या माजी सैनिकांच्या रिक्त होत्या, त्या जागाही आत्ता आहेत. दहा टक्के कपात जागा होत्या त्या जागा, ह्या जागा आहेत, ह्या सगळ्या जागा ह्या दुसऱ्या टप्प्यामध्ये येणार असून काय सांगितले पहा, दुसऱ्या असून दिनांक तेवीस दहा दोन हजार पर्यंतच्या दिनांक तेवीस दहा दोन हजार पर्यंतच्या टप्प्यातील वयास पात्र. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की कोरोना, पहा मित्रांनो येथे काय तर कोरोना या कालावधीत दोन वर्षाची शिथिलता सोबत असलेले अभियोग्यता धारकांना दुसऱ्या टप्प्यामध्ये समावेश घेण्याबाबत हे जे काही परिपत्रक आहे ते आलेलं आहे. आता ते आपण पुन्हा खाली काय नक्की संदर्भ हे पण पाहू आपण मित्रांनो. संदर्भ आहे इथे, पहिला संदर्भ पाहू आपण काय तर श्रीमती मधुबाला महेंद्र कुमार यादव युवा विद्यार्थी असोसिएशन महाराष्ट्र राज्य यांची दिनांक वीस बारा दोन हजार चोवीसचे निवेदन. वीस तारखेला त्यांनी निवेदन दिलं मित्रांनो, वीस तारखेला. आणि हे निवेदन आहे तर त्या निवेदनावरती लगेच किती सात दिवसामध्ये त्यांचं हे परिपत्रक निघालं. दुसरा जो काय आहे, दुसरं जे काय संदर्भ आहे ते पाहू आपण. सामान्य प्रशासन शासन निर्णय क्रमांक एस आर व्ही दोन हजार चोवीस जे काय आहे ते वीस बारा दोन हजार चोवीस, म्हणजे दोन्हींचा संदर्भ घेऊन त्यांनी हे परिपत्रक त्यांनी काढलेलं आहे. आता पुढे पाहू आपण, पहा उपरोक्त विषयासंदर्भाचे, पहा उपरोक्त जे काय उपरोक्त विषयासंदर्भाचे संदर्भ क्रमांक एक. आता हे जे काय पाहू आपण, संदर्भ क्रमांक एक येथे यासोबत जोडले आहे, म्हणजे कोणाचं तर वरती सांगितलं आता मधुबाला महेंद्र कुमार यादव यांचं. दुसरं पहा, प्रस्तुत प्रकरणी उपरोक्त निवेदनान्वये केलेल्या मागणीच्या अनुषंगाने संदर्भ क्रमांक दोन येथील शासन निर्णयातील तरतुदी विचारात घेऊन, ह्या ज्या काय तरतुदी आहेत ते विचारात घेऊन आपले स्वयंस्पष्ट अभिप्राय शासनास तात्काळ सादर करण्याची आपणास विनंती आहे. पहा मित्रांनो, हे जे काय सांगितलंय ते शासना जे काय आहे ते आयुक्तांनी सांगायचंय लगेच. तर आता हे जे काय ते कोणी हे केलेलं आहे, सगळ्यात खाली कोपऱ्यामध्ये पहा मित्रांनो, जे काय कक्ष अधिकारी महाराष्ट्र शासन शरद श्री माकणे यांच्या सहीनिशी आहे, सहीनिशी हे परिपत्रक आज आलेलं आहे. तर मित्रांनो खरंच ही एक आनंदाची बातमी आहे. या परिपत्रकावरून तुम्हाला समजतंय आपला हा सेकंड फेज आहे तो शंभर टक्के होणार आहे, शंभर टक्के हा सेकंड फेज आहे तो होणार आहे. आणि त्यानंतर हा सेकंड फेज होत असताना लगेच त्यानंतर जी काय आहे ते तिसऱ्या टेटचं नोटिफिकेशन येण्याची चान्सेस आहेत आणि शंभर टक्के ही तिसरी टेट पण होणार आहे. मित्रांनो, तिसरी टेट जी वाट पाहत पाहत आहेत त्यांनी अभ्यास चालू ठेवा. सेकंड फेजची जी वाट पाहत आहेत त्यांनी अभ्यास चालू करा. सेकंड फेज होणारच आहे. त्यामुळे असं नको व्हायला की बाबा सेकंड फेज होणार आहे, आमचा नंबर लागेल, आम्ही त्यात ही होऊ. नंबर तर लागेलच तुमचा, मान्य आहे, परंतु तुम्ही तिसऱ्या टेटची पण तयारी करा. तर मित्रांनो, हे जे काय आहे ते शालेय शिक्षण व क्रीडा विभाग जे आहे ते प्रति आयुक्त साहेबांना हे परिपत्रक दिलेलं आहे त्यांनी आणि विषयही सांगितलेला आहे तुम्हाला. शिक्षक भरती आहे ती राहिलेली आहे सेकंड फेज, त्यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे, पुन्हा एकदा सांगतो मी की जी काय अपात्र उमेदवार, गैरहजर, माजी सैनिक आणि दहा टक्के कपात, हे जे काय उमेदवार आहेत, हे जागा आहेत, ह्यांना दुसऱ्या टप्प्यात ह्या जागा तुम्ही द्या. आणि कोरोना काळातील जी काय दोन वर्षाची शिथिलता आहे वयाची, कारण आपण पाहिलं आत्ता की एम पी एस सीच्या परीक्षा आहेत, दोन वर्षाची त्यांना वयाची अट शिथिलता करून त्यांना हे केलेलं आहे. एज बार जी जी मुलं झालेली आहेत त्यांना पुन्हा संधी दिलेली आहे. तर असं हे आहे, त्याच्यावरती त्यांनी तुमचं मत काय असं लवकर शासना अभि अभिप्राय तो शासनास तात्काळ सादर करण्याची विनंती केलेली आहे. अशा पद्धतीने मित्रांनो हे सेकंड फेजचं आजचं नोटिफिकेशन आहे. सर्वांनी अवश्य हे पहा आणि सर्वांनी हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींपर्यंत टेलिग्राम ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा. सर्वांनी जे काही कॅन्डिडेट आपले असतील अभियोग्यताधारक त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.